युधामन्युश्च विक्रान्तः उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः.
या श्लोकात संजय धृतराष्ट्रांना सांगतो की पांडवांच्या बाजूने युयुधान, विराट, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान आणि काशीराज हे सर्व अत्यंत पराक्रमी व अनुभवी योद्धे युद्धासाठी उभे आहेत. हे सर्व महारथी आहेत, एकटेच संपूर्ण सैन्याला सामोरे जाण्याची क्षमता असलेले. संजय मुद्दाम ही यादी सांगतो, कारण पांडवांची बाजू केवळ संख्येने नाही, तर शौर्य, नीती आणि आत्मविश्वासाने मजबूत आहे. आजच्या जीवनात हा श्लोक आपल्याला सांगतो की जेव्हा आपण योग्य निर्णय घेतो, तेव्हा आपल्या बाजूने नेहमीच काही मजबूत व्यक्ती, मूल्य आणि अनुभव उभे राहतात. प्रत्येक संघर्ष बाहेर दिसत नाही. काही युद्ध आपल्या मनात, कामात, नात्यांमध्ये चालू असतात. अशा वेळी जर आपली बाजू सत्याची असेल, तर आपोआप आधार मिळतो, कधी माणसांच्या रूपात, तर कधी आत्मविश्वासाच्या रूपात.